हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मी राणी तुमच्या सर्वांचं स्वागत करते राणी किचन अँड ब्लॉग या यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे रामनवमी, तर स्पेशल असा आपला स्वयंपाक आज नैवेद्य असणार आहे. तर इथं मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे. आज मी बासुंदी बनवते, तर इन्स्टंट बासुंदी बनवणार आहे. नेहमी बासुंदी बनवण्यासाठी आपल्याला दूध तासन तास उकळत ठेवावं लागतं, तेव्हा कुठं बासुंदी तयार होते. दूध पूर्ण आटवल्याशिवाय बासुंदी होत नाही. तर आज आपण इन्स्टंट बघतोय, कमी वेळेत तयार होणारी. आज पनीरची भाजीसुद्धा बनवणार आहे. तर सुरुवातीला इथं मी डाळ आणि भाताचा अगोदर तर कुकर लावून घेते. एका साईडला दूध गरम होतंय. आता आपण काय करायचं आहे, थोडंसं दूध आहे ना गरम करायच्या पूर्वी वाटीभर दूध बाजूला काढून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कॉर्नफ्लॉवर मिक्स करायचं आहे आणि कस्टर्ड पावडर जर तुमच्याकडे असेल तर वापरा, नसेल तर नाही वापरली तरी पण चालेल. आता माझ्याकडे नेमकी होती त्याच्यामुळे मग मी वापरलेली आहे. तर तत्पूर्वी इथं मी अगोदर पीठ मळून घेते. इथं गव्हाचं पीठ आहे, त्याच्यामध्ये एक मूठभर मी इथं रवा मिक्स केलेला आहे. थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं मोहन टाकायचं तेलाचं, कडक पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. मस्त इथं पीठ तयार झालेलं आहे. आता इथं बासुंदी बनवायला घेऊया आपण. तर दूध चांगलं उकळून घेतलं मी, एक पाच ते सात मिनिटासाठी दूध छानपैकी उकळलं. आता उकळायच्या अगोदर वाटीभर बाजूला काढलं होतं, त्याच्यामध्ये मी कॉर्नफ्लॉवर टाकलेलं आहे दोन चमचे. ती जी पेस्ट आहे, जी स्लरी आहे, ती इथं दुधामध्ये टाकायची. याच्याने काय होतं, दूध आहे ना घट्ट होतं आणि बासुंदी लवकर बनण्यास मदत होते. आता मिक्स करत राहायचं. आता याच्यात आहे ना आपल्याला साखर टाकायची आहे. ड्रायफ्रूट्स असतील तर तळून टाका, असतील तर टाका, नसतील नाही टाकले तरी पण चालेल. आता माझ्याकडे जे आहे ते मी कुटून टाकणार आहे. म्हणजे खलबत्त्यामध्ये वेलची मी कुटून घेते. आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा आपण वेलची ताजी ताजी कुटून घ्यायची, म्हणजे तिचा जो सुगंध असतो तो गोड पदार्थामध्ये छान उतरतो. तर इथं मी दोन तीन वेलच्या घेतलेल्या आहेत, हिरवी वेलची. आता खलबत्त्यामध्ये मस्त ही कुटून घ्यायची आणि छान इथं दूधसुद्धा मिक्स करत राहायचं, नाहीतर करपू शकतं, खाली लागू शकतं. त्याच्यासाठी चमच्याने हे मिक्स करत राहायचं. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि हे कुटून घ्यायचं आणि मस्त इथं ही पावडर आपल्याला दुधामध्ये ॲड करायची आहे. तुम्ही जायफळ पावडर पण टाकू शकता बरं का, पण मी फक्त वेलची पावडरच टाकते, जायफळ अजिबात वापरत नाही मी. आणि याच्यातच आपल्याला ड्रायफ्रूट्स जे काय असेल तुम्ही कट करून घेऊ शकता किंवा बारीक खिसून घेऊ शकता, मिक्सरमध्ये वाटून घेऊ शकता. मी काय केलं, खलबत्त्यामध्ये थोडंसं कुटून घेतलं. थोडंसं कुटलं की कसं ते जाडं भरडं राहतं, जास्त बारीक पण होत नाही किंवा जास्त जाड पण राहत नाही. फक्त वेलची तेवढी मी बारीक कुटून घेतली आणि ती इथं ॲड केलेली आहे. जास्त जाड ठेवली तरीसुद्धा ती छान नाही वाटत, त्याच्यासाठी थोडी पावडर व्यवस्थित करायची. आता इथे मस्त अशी उकळी काढून घ्यायची, याच्यात साखर टाकायची आहे. आता आवडीनुसार किती बनवताय बासुंदी त्यानुसार साखर कमी जास्त करू शकता. ड्रायफ्रूट्स टाकायचे, वेलची टाकायची, साखर टाकायची. आता माझ्याकडे ना कस्टर्ड पावडर होती त्याच्यात त्याचीसुद्धा मी थोडीशी पेस्ट बनवली होती आणि याच्यात ॲड केलेली, त्याच्यामुळे बासुंदीला थोडासा पिवळासा कलर आलेला आहे. तुमच्याकडे जर का केशर असेल तर तुम्ही ते सुद्धा इथं वापरू शकता. मी इथं खलबत्त्यामध्ये बदाम काजू जे काही होतं ते इथं कुटून घेतलेलं आहे. मस्त इथं असे जाडं भरडं असं झालं, ते इथं मी ॲड केलेलं आहे. आपला कुकर बाजूला होतोय, आपल्याला आज पनीरची भाजी बनवायची आहे. पनीर डाळ फोडणीला घालून घ्यायची आहे, तोपर्यंत वाट बघूया आपण. आता कुकर थंड व्हायचा थोडा वेळ तर लागेलच, तोपर्यंत म्हटलं हे बासुंदी बनवून घ्यावी. आता हिला पण छानपैकी उकळी आली की मस्त इथं आपली बासुंदीसुद्धा तयार होईल. आता ही तुम्ही थंड झाल्याच्यानंतर फ्रीजमध्ये एकदम चिल्ड करायला पण ठेवू शकता बरं का. चिल्ड बासुंदी असेल ना तर ती अजूनच छान लागते. आता प्रत्येकाची चॉईस आहे, कोणाला नॉर्मल आवडते, कोणाला थंड आवडते, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता आपण भाजी बनवून घेऊया. भाजीसाठी तरीही तुम्हाला मी सांगते की कांदा टोमॅटोची छान अशी पेस्ट करून घेतलेली आहे आणि जो पनीर माखनवाला जो मसाला आहे तो दुधामध्ये तो सुद्धा पेस्ट बनवून घ्यायची त्याचीसुद्धा, आणि पनीरचे छान छान असे बारीक तुकडे करून घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे करू शकता. इथं वाटाणे मी शिजवून घेतलेले आहेत. मटर पनीर बनवते त्याच्यासाठी वाटाणे आहेत ना, ओले वाटाणे, ते मी थोडेसे शिजवून घेतलेले आहेत. आणि इथं बाकीचं जे काही साहित्य लागणार आहे ते सगळं काढून घेतलेलं आहे. आता छान इथं फोडणी करून घ्यायची भाजीला. तर सुरुवातीला कांदा टोमॅटो टाकला, नंतर ही जी पेस्ट आहे ती टाकायची, जगभरातले मसाले टाकायचे आहेत आपल्याला, शेवटी पनीर ॲड करायचं आहे, मीठ टाकायचं, कसुरी मेथी टाकायची. तर इथं छान आपली इथं भाजी तयार झालेली आहे. आता इथं डाळसुद्धा झालेली आहे. आता डाळ फोडणीला घालूया. जिरं, मोहरी, लसूण हे सगळं फोडणीला घालायचं, थोडासा कढीपत्ता, हिंग, मिरची हे सगळं टाकायचं आणि व्यवस्थित अशी डाळ घोटून घ्यायची. मुगाची, तुरीची आणि मसूरची तिन्ही डाळी मिक्स आहेत, त्याच्यामुळे डाळ व्यवस्थित अशी घट्टसर बनते, जास्त पाणी पाणी राहत नाही डाळीमध्ये. आता एका साईडला भाजी झालेली आहे, इथं डाळसुद्धा झालेली आहे, एका साईडला बासुंदी झालेली आहे, भात झालेला आहे. आपल्याला पापड तळायचे आहेत आणि पुऱ्या लाटायच्या आहेत. तर पुऱ्याचे छान छान असे गोळे करून घ्यायचे. जो पिठाचा गोळा आहे त्याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि मस्त असे लाटून घ्यायचे आहेत. छोट्या छोट्या पुरी तुमच्या आवडीनुसार किंवा एक मोठी चपाती लाटून वाटीनी वगैरे असं एकच शेपच्या पुऱ्या तुम्ही बनवून घेऊ शकता, तुमची चॉईस आहे. तर बघा इथं मस्त इथं माझ्या पुऱ्या चालू आहेत बनवायच्या, बाकीचा पूर्ण असं स्वयंपाक झालेला आहे. आज रामनवमी स्पेशल आपण आजचं जेवण बनवतोय. तर व्हिडिओ पूर्ण पहा, कसा वाटतोय ते नक्की सांगा. इथं बघा आपला पूर्ण स्वयंपाक असा झालेला आहे. पनीरची भाजी, डाळ, भात, पापड, पुरी. या तुम्ही पण जेवायला. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि हो, तुम्ही जर का आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.